ठाकरे गटाला मागील काही महिन्यांपासून गळती लागली असताना ठाण्यात पुन्हा एकदा शिंदे गटाने ठाकरे गटाला धक्का दिला आहे. ठाकरे गटाचे निष्ठावंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नौपाडा भागातील विभाग प्रमुख प्रकाश पायरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटात प्रवेश केलाय. शिवसेना फुटीनंतर ते ठाकरे यांच्यासोबत राहिले होते. त्यानंतर अनेक आंदोलनातही त्यांनी सहभाग घेतला होता. पायरे यांच्या शिंदे गटातील पक्षप्रवेशामुळे ठाकरे यांना नौपाडा भागामध्ये फटका बसला आहे. तर प्रकाश पायरेंना ठाणे शहर विधानसभा समन्वयकपदी खासदार शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्रक देखील देण्यात आलं आहे. तर प्रकाश पायरे यांची ठाणे शहर विधानसभा समन्वयकपदी या ठिकाणी नियुक्ती देखील करण्यात आली आहे.
माननीय मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि जिल्हाप्रमुख नरेशजी म्हस्के साहेब यांनी जी ठाण्याची डेव्हलपमेंट केलेली आहे आणि डेव्हलपमेंटला काहीतरी आपला हातभार लागावा या हिशोबाने आज आम्ही मशाल सोडून धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. उद्देश एक आहे की नौपाड्यातल्या ज्या समस्या आहेत, जी कामं उरलेली आहेत, मग गजानन महाराज चौकातली समस्या असो किंवा काही क हॉटेलवाल्यांनी फुटपाथ खाल्लेला आहे, रस्ता खाल्लेला आहे, ती समस्या असो किंवा माझ्या नौपाड्यातले जवळजवळ आज हजार कुटुंब ही रस्त्यावरती आहेत, त्यांना स्वतःचं घर नाही आहे, ते रस्त्यावरती आहेत, ही समस्या असो, हे समस्या सोडवण्याकरता आम्ही आज शिंदे साहेबांबरोबर गेलो आहे.
काय वाटतं, पुढील वाटचाल कशी असेल?
मी साहेबांनी सांगितलं जी कामं असेल, जी लोकांची कुठलीही कामं असतील ते आम्ही कधी सदैव करत आलेलोच आहे, आत्ताही करणार आहोत.
उबाठामध्ये काय कुचंबणा होत होती का तुमची?
नाही, कुटुंबाचं असं नाही साहेब, का होतं शेवटी आपल्याला डेव्हलपमेंट करायची आहे. आज शिंदेसाहेब असतील, शिंदेसाहेबांनी ऐंशी जागा लढवल्या आणि शिंदेसाहेबांच्या साठ जागा आल्या. उबाठामध्ये शंभर जागा लढवल्या आणि वीस जागा निवडून आल्या. म्हणजे आज लोकांचा कल हा शिंदेसाहेबांबरोबर आहे. आज लाडका भाऊ म्हणून त्यांची समाजात प्रतिष्ठा निर्माण झालेली आहे. अख्खा महाराष्ट्र लाडका भाऊ म्हणून समजतोय. अशा वेळेला आपण त्यांना सगळ्यांनी साथ देऊन आपल्या एरियाचा, आपल्या प्रभागाचा आप विकास करणं, डेव्हलपमेंट करणं हे गरजेचं आहे.